नमस्कार. यशस्वी होण्याच्या 7 साधनांच्या मालिकेतील या पाचव्या भागात आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या साधनावर बोलणार आहोत, ते म्हणजे परिश्रम. आणि हो, परिश्रमच कसा आपल्या भाग्याचा खरा निर्माता आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया एका अशा विचाराने जो आपल्याला एक नवी ऊर्जा देईल. पंडित श्रीराम शर्मा आचार्य म्हणतात, यश मिळवणे हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. हे वाक्य ऐकायला खूप सोपं वाटतं नाही का? पण या एका वाक्यात प्रचंड ताकद आहे आणि याच पायावर आपली आजची सगळी चर्चा उभी आहे. हा विचार आहे ना, तो यशाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकतो. यश म्हणजे नशिबाने लागलेली लॉटरी नाहीये, तर ते परिश्रमातून मिळवलेला आपला हक्क आहे.
आपल्याला अनेकदा वाटतं की काही लोकांमध्ये जन्मतःच काहीतरी विशेष गुणवत्ता असते, पण खरं सांगू, योग्यता हे काही दैवी वरदान वगैरे नाही. ती फक्त आणि फक्त सातत्यपूर्ण प्रामाणिक परिश्रमातूनच घडवली जाते आणि वाढवली जाते.
पण एक मिनिट, जर योग्यता परिश्रमानेच घडते तर मग सगळ्यांनाच यश का मिळत नाही? याचं उत्तर दडलंय दोन वेगवेगळ्या मानसिकतेमध्ये, दोन अगदी विरुद्ध मार्गांमध्ये.
आणि हा फरक खरंच खूप मोठा आहे. एका बाजूला आहे आळशी व्यक्ती, ज्याच्यासाठी यश म्हणजे फक्त एक गोड स्वप्न आहे, आणि दुसऱ्या बाजूला आहे पुरुषार्थी व्यक्ती, ज्याच्यासाठी काम करणं हीच त्याची भूक आणि तहान आहे. म्हणजे बघा, एक जण फक्त पोहोचायचं स्वप्न बघतोय, तर दुसरा त्या प्रवासातच पूर्णपणे रमून गेलाय. पण जेव्हा आपण एवढे कष्ट करतो तेव्हा एक भीती मनात घर करून बसते, आणि ती म्हणजे अपयशाची भीती, बरोबर ना? मग या अपयशाकडे बघायचं तरी कसं?
एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी, एकदा अपयश आलं म्हणजे आपण हरलो असं अजिबात नाही. अहो, इतिहासातली मोठी मोठी माणसं बघा. अब्राहम लिंकन यांच्यासारखे महान नेते तर शेकडो वेळा अपयशी होऊन यशाच्या शिखरावर पोचले होते.
मग अपयश म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर अपयश फक्त एवढंच सांगतं की यशासाठी केलेले प्रयत्न अजून कुठेतरी कमी पडले. बस, लिंकन यांचा प्रवास हेच तर सांगतो. बघा ना, 1832मध्ये नोकरी गेली, 1833मध्ये व्यवसाय बुडाला, 1856मध्ये उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत हारले, पण प्रत्येक अपयशानंतर ते अधिक जोमाने उभे राहिले आणि अखेरीस 1860मध्ये ते राष्ट्राध्यक्ष झाले.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण खरंच जेव्हा अपयश येतं तेव्हा मनावर जे ओझं येतं, ती निराशा येते, त्याचं काय करायचं? चला, या निराशेबद्दलच बोलूया. निराशा म्हणजे काय? ती आहे एक विषारी जाळं. एकदा का आपण त्यात अडकलो की आपली सगळी प्रगती थांबते. काम करायची इच्छाच मरून जाते. हा आपला खरा आतला शत्रू आहे.
मग या शत्रूला हरवायचं कसं? यावर एकच उपाय आहे आणि तो खूप सोपा आहे. सतत कामात व्यस्त राहा. कारण जेव्हा आपलं मन आणि शरीर कामात गुंतलेलं असतं तेव्हा या नकारात्मक विचारांना आपल्या मनात शिरायला जागाच मिळत नाही.
ठीक आहे, आता आपण या चर्चेच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. हे सगळे विचार समजून घेतले, पण यांना कृतीत कसं आणायचं? स्वतःच्या भाग्याचे निर्माते बनायचे कसे?
ह्यासाठी फक्त एकच गोष्ट लागते, एक दृढ संकल्प. हो, एक पक्का निश्चय करायचा की अडचणींना संकट नाही तर आव्हान मानायचं. त्या आपल्या जिद्दीची परीक्षा घेत आहेत असं समजायचं आणि मेहनती बनून, पुरुषार्थी बनून स्वतःच आपलं भाग्य घडवायचं.
तर आपल्या भाग्याचे निर्माते बनण्याचा हा मार्ग आपण तीन सोप्या पायऱ्यांमध्ये मांडू शकतो. पहिली पायरी, समोर येणाऱ्या आव्हानांना स्वीकारा. दुसरी, पुरुषार्थी बना, म्हणजे कामालाच आपली ताकद बनवा. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची पायरी, आपल्या यशाची गोष्ट स्वतः लिहा, तिचे शिल्पकार स्वतः बना.
आणि जाता जाता एक प्रश्न स्वतःलाच विचारूया. आज याच क्षणी आपण असं कोणतं आव्हान स्वीकारणार आहोत? कारण विचारांना जेव्हा कृतीची जोड मिळते, तेव्हाच खरं परिवर्तन घडतं.